नमस्कार. राकेश खूपच चिडलेला असतो, कारण राकेशचं सगळं भांडं अर्णवने सर्वांसमोर फोडलेलं असतं. त्यामुळे राकेशला खूप राग आलेला असतो. राकेश ईश्वरीचा हात धरतो आणि ईश्वरीला जवळ खेचत म्हणतो, तू फक्त माझी आहेस आणि माझीच राहणार. तुला कोण माझ्यापासून लांब करतंय ना ते मी बघतोच. आणि तो सर्वांवरती बंदूक रोखतो आणि ईश्वरीला पळवून नेतो. तेवढ्यात लगेच अर्णव राकेशच्या पाठीत एक जोरात लात मारतो, त्यामुळे राकेश तोंडावर आपटलेला असतो. अर्णव ईश्वरीला स्वतःच्या जवळ घेत राकेशला चांगलाच तुडवतो. तेवढ्यात मात्र सुप्रिया पुढे होते आणि सुप्रिया राकेशच्या सणसणीत थोबाडीत हाणते. सुप्रिया राकेशला बोलते, लाज वाटते तुझी लाज. अरे सोन्यासारखी तुझी बायको आहे अंजली, तिला सोडून तू माझ्या मुलीशी लग्न करायला पाहतोस. अरे तिला फसवलंस तू. अरे तिच्या पोटात तुझं बाळ वाढतंय तरीसुद्धा तुला लाज वाटत नाही अशी कारस्थानं करताना. तेव्हा लगेच राकेश बोलतो, तुम्ही काही म्हणा पण ईश्वरी फक्त माझी आहे आणि माझीच राहणार. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुझ्या तोंडातून जर का ईश्वरीचं नाव जरी घेतलंस ना तरी थोबाड पुढे ना. तेव्हा लगेच राकेश बोलतो, तुझा काय एवढा जळफळाट होतोय का? तुझा एवढा जळफळाट होतोय, मुळात तुझी ती कोण आहे? तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. राकेशजी, तुम्ही माझा हात का धरलात? तुम्ही मला पळवून नेत होता, तुमची हिंमतच कशी झाली माझा हात धरायची? आणि ईश्वरी स्वतःच्या पायातील चप्पल काढून राकेशला चांगलीच हाणते. राकेशला म्हणते, घाणेरड्या माणसा, तुझी लायकी नाही आहे अंजली ताईंसोबत सुद्धा राहायची. तेव्हा लगेच राकेश बोलतो, ईश्वरी तोंड सांभाळ आणि तू जे काही हे करतेस ना त्याचे परिणाम तुला भोगावे लागतील आणि असे काही परिणाम भोगावे लागतील की तू स्वतःला कधीच माफ करू शकणार नाहीस. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, अरे तुझी लायकी तरी आहे का मुळात मला माफ करायची? तुझं थोबाड घे आणि इथून चालतं पड. मुळात तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. राकेश, तू लक्षात ठेव, नाही ना तुझं थोबाड फोडलं, तुला पोलिसांच्या ताब्यात दिलं तर नावाची ईश्वरी देसाई नाही मी. तेवढ्यात मात्र जयू आत्या पुढे होते आणि बोलते, राकेश तुमच्यावरती केवढा विश्वास होता माझा. खरं सांगायचं तर मला खूपच चांगले वाटत होता तुम्ही, पण नशीब आमचं, आमच्या आयुष्यात अर्णव आला. अर्णव, तुझे आभार कसे मानू तेच मला कळत नाही. अर्णव, तू जर का आला नसतास तर आमच्या ईश्वरीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आत्या प्लीज, तुम्हाला हात जोडायची गरज नाही. तुम्ही कशाला हात जोडताय? आत्या एक गोष्ट लक्षात ठेवा, जशी माझ्यासाठी माझी ताई आहे ना तशीच ईश्वरी आहे. आणि खरं सांगू का, कोणत्याही स्त्री बाबतीत मी काहीही वाईट झालेलं सहन करू शकत नाही.
तुम्ही लक्षात ठेवा आत्या ही गोष्ट, मी कायम तुमच्या सोबत असणार आहे. ईश्वरीच्या आयुष्यात मी सहजासहजी कोणतंच वादळ शिरू देणार नाही. तेव्हा मात्र जयू आत्या बोलते, अर्णव खरं सांगू का, तुमचे हे विचार ऐकून मला खरंच खूप बरं वाटतंय. नाहीतर या भामट्या राकेशला मात्र आम्ही सगळ्यांनी डोक्यावर घेतलं होतं. असं वाटत होतं की खरोखर या भामट्या राकेशसारखी माणसंच नाही आहेत या जगात. खूपच चांगुलपणा, खूपच आपुलकी दाखवत होते आमच्याबद्दल, पण काय झालं शेवटी शेवटी सगळं काही हातातून निसटलंच. आता मात्र मला कोणाचाच विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरी माणसं आपला गुण सोडत नाहीत, त्याच्यातलेच एक राकेश आहेत आणि मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. तेवढ्यात मात्र राकेश बोलतो, आत्या जास्त शहाणपणा करू नका, काय केलं नाही हो तुमच्यासाठी, मी सगळं काही केलं, जरी माझ्या तत्वात बसत नव्हतं तरीसुद्धा सगळं काही केलं आणि तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी असं वागताय. अहो झालंय माझं पहिलं लग्न, काय झालं पण तुमच्या मुलीला खुश ठेवलं बस झालं ना. मला फक्त ईश्वरी पाहिजे. तेव्हा लगेच ईश्वरी उलट्या हाताची सणसणीत कानाखाली राकेशच्या देते आणि राकेशला म्हणते, तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही मला, आताच्या आता चालतं पड इथून. आणि तेवढ्यात मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी एवढ्यात सहजासहजी सोडायचं नाही. तेवढ्यात मात्र मामा आतमध्ये आलेला असतो आणि मामा बोलतो, ईश्वरी अगं काय करतेस तू? अगं या माणसाच्या गळ्यात चपलांचा हार घालून त्याच्या तोंडाला काळंपासून आपण त्याची धिंड काढायची आहे, म्हणजे परत कोणत्या मुलीकडे हा वाईट नजरेने बोलणार नाही. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, मला या माणसाला अद्दल घडवायचीच आहे. ईश्वरी तुझं आयुष्य तर पूर्णपणे वाचलंय, पण माझ्या बहिणीच्या आयुष्याची माती केली या माणसाने. ती तर आई होणार आहे, तिला हे दुःख कसं पचवता येईल देवच जाणे. खरं तर हे दुःख पोचवणं सोपं नाही आहे, पण मला काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. आता खरोखर लवकरात लवकर या विषयावर मला बोलायचंच आहे. तेवढ्यात मात्र आपल्याला लवकरात लवकर असं पाहायला मिळतं की ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही काळजी करू नका, अंजलीताईंना या सर्व गोष्टींमधून बाहेर काढण्यासाठी, त्यांना धीर देण्यासाठी आपण सर्वजण आहोत. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली मुळात तुमच्यावरती विश्वासच ठेवणार नाही. तेव्हा मामा बोलतो, लाज वाटत नाही का राकेश? खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या गद्दार माणसाला धडा शिकवलाच पाहिजे. जोपर्यंत तुझ्यासारख्या गद्दार माणसाला मी धडा शिकवत नाही तोपर्यंत मी शांत नाही बसणार. तेवढ्यात मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, या माणसाला सहजासहजी सोडणार नाही मी. तेवढ्यात सुप्रिया बोलते, नाहीच सोडायचं या माणसाला, तर अशी अद्दल घडवायची की परत कोणत्याही स्त्रीकडे वाकड्या नजरेने बघणार नाही.
तेव्हा राकेश बोलतो, काकू तुम्ही पण, अहो माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुमच्या मुलीला अगदी सुखात ठेवेन. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, गप्प बस, अरे तुझ्या या घाणेरड्या तोंडातून माझ्या मुलीचं नावसुद्धा घेऊ नकोस, कारण तुझी ती पात्रताच नाही आहे राकेश. खरं सांगायचं तर राकेश, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तू सुधारणार नाही आहेस आणि खरं सांगायचं तर तुला लवकरात लवकर धडा शिकवलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलं, लवकरात लवकर सगळ्या गोष्टींना मला सामोरं जायचं आहे, पण माझ्या ताईला कसलंही दुःख द्यायचं नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, कोणत्याच दुःखाची काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होणार आणि सगळं काही नीटच होणार, तुम्हाला काळजी करावीशी गरजच वाटणार नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी ईश्वरी ओरडते, राकेशजी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसत नाही म्हणजे नाही. आणि आता मात्र या माणसाची कशी धिंड काढते ना तुम्ही बघा. त्यावेळेला लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, अर्णव आम्ही सुद्धा तुझ्या सोबत आहोत, तुला काळजी करायची गरज नाही अर्णव, सगळं काही नीटच होणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी, अर्णव आणि ईश्वरीच्या घरचे अंजलीला न्याय देऊ शकतील का आणि अंजलीला सांभाळू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.